नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं बनवणार आहोत साधी सिंपल अशी मसाला खिचडी. जेव्हा आपल्याला खरंच खूप काही कंटाळा आलेला असतो, काही करावंसं वाटत नाही ना, त्यावेळी अशा पद्धतीची खिचडी तुम्ही बनवा आणि पोटभरीची तर आहेच आणि खरंच खूप टेस्टी लागते. अगदी गरमागरम खायला तर खूप मजा येते. मी इथे डाळ आणि तांदूळ म्हणजे जी मुगाची डाळ आहे आणि तांदूळ भिजत टाकलेले आहे, त्याचबरोबर शेंगदाणेही टाकलेले आहे. ते आता पहिले धुवून घ्यायचे आहेत आणि ते धुतानाच त्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे दहा मिनटं पहिले मी भिजवून घेतलेले आहेत, आता ते धुवायला घेते. त्याच्यामध्ये टाकते गाजर प्लस मटार, मटार जे असतात ना ते टाकते, बटाटा टाकते बारीक चिरलेला. आपल्याकडे ज्या ज्या भाज्या असतील ना त्या तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. आणि आता हे सगळ्या मी फ्रोझन मटार वगैरे आहे ना, गा बटाटा वगैरे पण धुतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मस्त दोन ते तीन पाण्यात धुवून साईडला करून ठेवूया आपण. इथे आता मी खिचडी बनवते, कुकरमध्ये बनवते की झटपट होते. मस्त दोन ते तीन शिट्ट्यात छान अशी खिचडी तयार होते. मस्त असा कुकर ठेवलेला आहे गरम करायला. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमच्यावर. त्यानंतर लसूण ठेचलेला टाकलेला आहे, तोही सालीसकट टाकलेला आहे. सालीसकट लसूण ना कोणत्याही फोडणीमध्ये टाकलात ना त्याची चव एक खूप वेगळी येते आणि खरंच खूप भन्नाट लागते ही चव. त्याच्यामुळे इथे लसूण ठेचलेला टाकलेला आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो एकदमच टाकलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो एकदम मीडियम साईजचे जे असतात ना छोट्या साईजचे तेवढेच घेतलेले आहे, जास्तही मोठे घेतलेले नाही आहेत. आणि छान तेलावर परतवायचं आहे. एखादा मिनिट परतवून झालं की नंतर बाकीचे आपण याच्यात मसाले प्लस भा ता डाळ तांदूळ वगैरे घेतलेले आहेत ना ते टाकायचं आहे. तुम्ही इथे मुगाची डाळ वापरली आहे, तुम्ही तुरीची वापरला तरी चालेल, पण मुगाची डाळीची खिचडी खरंच खूप टेस्टी लागते आणि झटपट होते. त्याच्यामुळे मला तरी तीच आवडते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता इथे टाकलेलं आहे हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, घरगुती लाल तिखट जे आहे ना ते आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिर्च पावडरचंच आहे, जास्त तिखटही नाही आहे आणि कलरही खूप छान येतो. तो मसाला आहे, तो टाकल्यानंतर छान परतवायचा आहे. बाकी जास्त असे मसाले ह्याच्यात काहीच वापरलेले नाही आहेत. बघा साधे सिंपल डा लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे आणि चवीपुरता नंतर मीठ टाकायचं आहे. तरी ही खिचडी इतकी सुंदर होते ना मसाला खिचडी, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. त्यानंतर टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, छान मिक्स करायचं आहे, परतवायचं आहे मसाल्यांमध्ये. आणि त्यानंतर टाकायचे आहे आपण जे धुवून ठेवलेले आहेत ना गाजर प्लस वाटाणा, बटाटा, डाळ आणि तांदूळ जे भिजवून ठेवलेले आहेत छान धुवून वगैरे ते टाकायचे आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे भांड्यामध्येच मी सगळे तांदूळ निघाले नाही आहेत म्हणून त्याच्यामध्येच आपण पाणी टाकून नंतर घेणार आहोत. पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे जेणेकरून छान मऊ लुसलुशीत अशी आपली खिचडी तयार होईल. आणि म्हणतात ना प्रत्येकाचं एक Comfort फूड असतं, तोच हा Comfort फूड माझा. मला तरी टा अशी पद्धतीची खिचडी किंवा साधी सिंपल नुसती डाळ आणि तांदूळाची खिचडी जरी गरमागरम दिलीत ना, त्याच्यावर पापड किंवा लोणचं असेल ना, बस होतं.
इतकं सुंदर हे Comfort फूड आहे. त्याच्यामुळे कधीतरी अशा पद्धतीने साधं सिंपल जेवलं गेलं पाहिजे. रोज रोज मसालेदार काय खाणार ना, त्याच्यामुळे अशा पद्धतीचं साधं सिंपल जेवणासाठी कधीतरी असं बनवू शकतो आपण. आणि इथे गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. थोडीशी मऊसूदच करायची आहे, त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे. आणि इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण कुकरचं झाकण लावायच्या आधी ना छान एक उकळी यायला पाहिजे आपल्याला. तिथे कोणतंही भाजी टाका किंवा कुकरमध्ये कोणतीही वस्तू जेव्हा बनवतो आपण ना, कोणताही पदार्थ बनवतो तेव्हा छान उकळी आल्याच्या नंतरच कुकरचं झाकण लावायचं आहे. मला इथे पाणी थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून पाणी टाकते आहे, कारण का खिचडी म्हटली की ती मऊसूदच पाहिजे आहे. पुलावसारखं आपल्याला सुकी फडफडीत नको आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. इथे चवीनुसारच मीठ टाकते आहे मी. छोटे चमचे आहेत, तुम्हाला जास्त वाटेल पण नाही, बरोबर झालेलं आहे प्रमाणात. फक्त छोटा चमचा आहे त्याच्यामुळे जरा वाटतंय. आणि ते छान मस्त असं बघा कलरही खूप सुंदर आला आहे काश्मीरी लाल मिर्च टाकल्यामुळे. आणि ते पुन्हा त्या मिक्स करायचं आहे छान असं, जेणेकरून त्याला छान उकळी येईल आणि प्लस मीठही व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. आणि ते ढवळायचं आहे. आणि इथे बघा उकळी यायला थोडीशी स्टार्ट होते आता इथे. आणि अशा पद्धतीने उकळी फुटली की आपण गॅसचा कुक म्हणजे कुकरचा जो झाकण आहे ते लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मस्त असं कुकरही थंड आलेला आहे, त्याची हवाही गेलेली आहे झाकणाची. त्याच्यानंतर आता आपण हा मस्त असा मसाला खिचडी आपण सर्व करूया. गरमागरम अशी मसाला खिचडी इथे सर्व करते. ह्याच्याबरोबर मी खाण्यासाठी पापडही भाजलेले आहेत, जे आपले लिज्जत पापड असतात ते भाजून घेतलेले आहेत, तुम्ही तळून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर खिचडी म्हटली की त्याच्यावर थोडंसं लिंबू म्हणजे लोणचं वगैरे तर पाहिजे, लिंबाचं असो आंब्याचं असो कोणतंही असो. माझ्याकडे इथे आवळ्याचं गोड लोणचं होतं, मी ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर कांदा घेतलेला आहे. का आणि मस्त असं इथे आपलं म्हणजे मसाला खिचडीचा बेत, आजचं साधं सिंपल जेवणाचा बेत तयार होतो. मग इथे मसा आपण पापड भाजून घेतलेले आहेत, एका साईडला ठेवलेले आहेत पापड. त्यानंतर कांदा आणि त्याचबरोबर आवळ्याचं गोड लोणचं आहे. मस्त असं साधं सिंपल जेवण आहे. माझं हे Comfort फूड आहे, तुमचं Comfort फूड काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि वाफाळती खिचडी बघून तर खरंच तोंडाला पाणी सुटतं अशा पद्धतीने. आणि दिसायलाही इतकी सुंदर दिसते ना. वरतून गार्निशिंगसाठी आपण खिचडीवर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि फायनल लुक बघा, इतकी सुंदर कलरफुल अशी मस्त अशी मसाला खिचडी इथे तयार आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.